या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बुद्धवंदना घेऊन पुष्प अर्पण करण्यात आलं. लोकनेते राजाभाऊ सरवदे, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे, अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले, विभागीय अधिकारी लोखंडे, घनकचरा व्यवस्थापन विभागाचे खाते प्रमुख नागनाथ बिराजदार, मुख्य आरोग्य निरीक्षक साबळे, हिरोली शिंदे, बंदी युनियनचे मार्गदर्शक इक्बाल तडकल, सचिव विठ्ठल सोनकांबळे, कार्याध्यक्ष योहान काने पागोलू, खजिनदार अरुण म्हेत्रे, दिनेश बनसोडे, सुनील शिंदे, रामचंदन शिवे, नरेश कदम, रवींद्र कदम यांच्या उपस्थितीमध्ये वंदन करण्यात आलं. यावेळी ट्रेड युनियनचे पदाधिकारी आणि महिला कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.